Hello everyone, आपल्या डबल ओ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, तुम्हाला माहितीच असेल शिक्षक पात्रता भरती जी बरेच दिवस झाला सर्वजण म्हणत होते की शिक्षक पात्रता भरती कधी आहे कधी आहे. ठीक आहे, काहींचा तर विश्वासच उडाला होता की शिक्षक पात्रता भरती होते की नाही. तर पहा, तुमच्या सर्वांसाठी एक गुड न्यूज आहे. तर पहा, शिक्षक पात्रता भरती ही लवकरच होणार आहे. आपली जून जुलैमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल आणि ऑगस्टमध्ये तुमची ही एक्झाम घेण्यात येईल. ठीक आहे, सो तुमच्या आता तुम्हाला हे तर कळलं तुमची भरती कधी होईल. ही एक्झाम जी शिक्षक टी टी म्हणजे शिक्षक पात्रता भरती जी एक्झाम आहे तुमची ती ऑगस्टमध्ये होऊन जाईल. पहा, म्हणजे आपल्या हातात किती दिवस आहेत तर पहा तुमच्याकडे नव्वद दिवस आहे, फक्त नव्वद पण नाही राहिले. पहा, जून जुलै ऑगस्ट तीन महिने मिळून तुमच्याकडे किती, तीन महिने म्हणजे तुमच्याकडे बराच वेळ आहे की तुम्ही ही एक्झाम क्रॅक करू शकता. ठीक आहे, पहा तर आजच्या सेशनमध्ये आपण काय पाहणार आहोत, तुम्हाला बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं, खाजगी शाळेसाठी जॉबसाठी अप्लाय करू की सरकारी नोकरीसाठी अप्लाय करू, सरकारी जॉबसाठी करू. पहा तर पहा, खाजगी शाळेत काय असतं, खाजगी शाळा आणि सरकारी शाळा. पहा मला सांगा, सरकारी शाळेत जॉब करणं म्हणजे काय, हा एक गव्हर्नमेंट जॉब आहे. ठीक आहे, खाजगी शाळेमध्ये मला सांगा तुम्ही नोकरी जरी केली, तुम्ही नोकरीला लागला, ते तुम्हाला परमनंटली शिक्षक म्हणून जाहीर करतात का? तर नाही. तुमची नेमणूक करतात का परमनंट म्हणून? नाही. तोच फायदा आहे. पहा, जर तुम्हाला आता तुम्ही परीक्षा तर देणारच आहात, मग समजा एखाद्याला जर चॉईस करायला निवडायला लावलं की तुम्हाला खाजगी शाळेमध्ये तुम्ही अप्लाय करू इच्छिता पहिल्यांदा प्रथम त्याला क्रमांक देऊ इच्छिता की सरकारी, तर ऑफकोर्स सर्वजण सरकारीसाठीच हो म्हणतील. ठीक आहे, सो आपण दृष्टिकोन ठेवताना कसा करायचा, ठीक आहे, खाजगीमध्ये लागो न लागो, सरकारीत लागो न लागो, पण आपण पॉझिटिव्ह दिशेने विचार केला पाहिजे. नेहमी आपण पॉझिटिव्हिटीने राहायला पाहिजे. सो आपण विचार करताना सरकारी नोकरीचाच नेहमी विचार करायचा. ठीक आहे, सरकारी शाळेचाच आपण नेहमी विचार करायचा. तर पहा, आपण पाहूयात आता ही जी सरकारी शाळा आहे, सरकारी शाळेसाठी तुम्हाला जॉब करायला तुमचं क्वालिफिकेशन काय लागतं, कोण कोण ही एक्झाम देऊ शकतं, ठीक आहे, या सर्व गोष्टी आपण आता पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण पाहूयात की ही जी नोकरी आहे, टी टी ची एक्झाम आहे, ती कोण कोण देऊ शकतं. तर पहा, ज्यांचं डी एड झालेलं आहे, ठीक आहे, किंवा जे शेवटच्या वर्षाला असतील डी एडच्या शेवटच्या वर्षाला म्हणजे जे लास्ट इयरला आहेत, ठीक आहे, जे लास्ट इयरला आहेत. तसेच पहा, ज्यांचं बी एड झालेलं आहे किंवा ते पण देखील लास्ट इयरला आहेत बी एडच्या, हे सर्वजण काय करू शकतात, हे सर्वजण टी टी एक्झाम आहे, टी टी एक्झाम देण्यासाठी कसे आहेत, पात्र आहेत. म्हणजे हे सर्वजण टी टी एक्झाम तुमची देऊ शकतात. ठीक आहे, तसेच पहा, यासाठी मी तुम्हाला सांगते वयोमर्यादा काय असेल. पहा, वयोमर्यादा काय आहे, पहा, आता आपण कशाचा विचार आहे करत आहोत, सगळेजण आपण गव्हर्नमेंट टीचरचा विचार करत आहोत. पहा, आपण पेपर तर देणार आहोत, एक्झाम तर आपण देणार आहोत, अभ्यास तर आपण करत आहोत, हार्डवर्क तर करणार आहोत, मग द्यायचंच आहे तर खाजगी शाळेचा का विचार करायचा? ठीक आहे, नेहमी पॉझिटिव्हिटीने विचार करा, आपण गव्हर्नमेंट टीचरचाच विचार करूयात. ठीक आहे, मग विचार पहा, जर ओपन कॅटेगरी ज्यांची आहे त्यांच्यासाठी अडतीस वयापर्यंत तुम्ही हे एक्झाम देऊ शकता. वयोमर्यादा त्यांनी काय सांगितली, अडतीस सांगितली. आणि जे कास्टमध्ये येतात त्यांच्यासाठी फोर्टी थ्री म्हणजे त्रेचाळीस वयोमर्यादा त्यांनी सांगितली आहे. इथपर्यंत ठीक आहे. आता पहा, हे झालं तुमचं, मी तुम्हाला सांगितलं कोण कोण परीक्षेला पात्र आहे, ज्यांचं डी एड झालंय, बी एड झालंय आणि जे लास्ट इयरला आहेत ते हे एक्झामसाठी पात्र आहेत. पहा, तसेच तुम्हाला वयोमर्यादा सांगितली ओपन कास्टसाठी किती आहे आणि तुमच्या कास्ट मधल्यांसाठी ओपन मध्ये अडतीस पर्यंत वयोमर्यादा आहे, म्हणजे अडतीस वयापर्यंत तुम्ही हे एक्झाम देऊ शकता शिक्षक पात्रतेची. तसेच जे कास्ट वाले आहेत तुमचे ओबीसी असो, एस सी, एन टी यासाठी किती त्रेचाळीस ही वयोमर्यादा त्यांनी दिली आहे. आता मेन पाहूयात आपण, आपण अभ्यास कसा करायचा जेणेकरून तुम्हाला हे जे परीक्षा आहे ते पण तुमचा क्वालिफाय होतील तुम्ही. तर पहा, यासाठी तुमचा सिलेबस आपण पाहूयात. पहा, तुमचा मराठी मराठी असतं, परत तुमचं इंग्रजी असतं. मराठी तुम्हाला तीस प्रश्न विचारले जातात, इंग्रजीमध्ये तुमचा तीस प्रश्न विचारले जातात. तसेच बाल विकास बाल मानसशास्त्र असतं, पहा याचे तुम्हाला तीस प्रश्न विचारले जातात. अगेन तुमचा प-, अंकगणित असतं, अंकगणित व बुद्धिमत्ता, ठीक आहे, याच्यावरती तुम्हाला तीस प्रश्न घेतले जातात. आणि शेवटी तुमचा परिसर अभ्यास, यावरती तुम्हाला काय घेतले जातात, हे तुमचे तीस प्रश्न हे कंडक्ट केले जातात. म्हणजे टोटल किती आहेत हे दीडशे मार्कांचा तुमची एक्झाम असते. ठीक आहे, पहा या दीडशे पैकी हा तुमचा सिलेबस आहे, दीडशे मार्कांपैकी तुमची एक्झाम असते. ठीक आहे, आणि तसेच पहा ज्यांना तुम्हाला एक्झाम मध्ये पहा हे जे करतात म्हणजे तुम्ही हे एक्झाम क्वालिफाय झाला, तुम्हाला दीडशे पैकी ऍटलीस्ट तुम्हाला नव्वद तरी एक्झाम मार्क पडले पाहिजे एक्झामला. पहा नव्वदच्या पुढे जर तुमचा स्कोर आला, नव्वद टक्क्यापेक्षा जर तुम्ही क्रॅक केला स्कोर तर तुम्ही मेरिटमध्ये हा स्कोर तुम्हाला कसा आहे, चांगला आहे. नव्वदच्या तुम्ही क्रॅक केली तर तुम्ही ह्या एक्झाम क्वालिफाय झाले. ठीक आहे, पहा नव्वदच्या पुढे तुमचा कमीत कमी हा स्कोर राहिलाच पाहिजे जर तुम्हाला एक्झाम ही क्वालिफाय करायची असेल तर. तसेच पहा जर तुम्ही बारावीमध्ये तुम्हाला इयत्ता बारावीमध्ये ऍटलीस्ट चाळीस टक्के तरी कमीत कमी मार्क्स पाहिजेत.
किती पाहिजे पहा, चाळीस टक्के कमीत कमी तुम्हाला बारावीत मार्क पाहिजे. तसेच तुमची जर पदवी झाली असेल, जे आता पेपर टू साठी करताय, सहावी ते माध्यमिक स्तरासाठी जे अप्लाय करणार आहात गव्हर्नमेंटसाठी, ते पदवी लोकांना किती तुमच्या त्या ग्रॅज्युएशन लेवलला तुम्हाला कमीत कमी पंचेचाळीस टक्के पाहिजे. तर तुम्हाला बारावीला चाळीस टक्केच्या पुढे मार्क्स असतील आणि पदवीमध्ये पंचेचाळीसच्या पुढे मार्क्स असतील तर तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही. तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस असतो, तुम्ही जर परीक्षा पात्रता झाले तर एवढे टक्के असतील तर तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही. ठीक आहे, पहा आता ज्या लोकांना माहितीच नसेल, ठीक आहे, की अभ्यास कसा करायचा, त्याचं नियोजन कसं करायचं, ठीक आहे, तर पहा आमची जी डबल ओ अकॅडमी आहे त्यामध्ये आम्ही आताच नवीन बॅच स्टार्ट केलेले आहेत. पहा आमची बॅच एक जून पासून स्टार्ट झालेली आहे. ठीक आहे, न्यू बॅच आम्ही आमच्या डबल ओ अकॅडमीमध्ये एक जून पासून स्टार्ट करत आहोत. पहा तुमचा जो सब्जेक्ट आहे बालमानसशास्त्र, या विषयासहित आम्ही हे सर्व शिकवणार आहोत. आम्ही पेपर वन आणि पेपर टू दोन्हीची तयारी तुमच्याकडून करून घेणार आहोत. पेपर वन कोण देतं मला सांगा, इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी, म्हणजे जे प्राथमिक स्तरासाठी, प्राथमिक स्तरावर शिकवण्यासाठी हे एक्झाम देणार आहेत, शिक्षक होण्यासाठी देणार आहे प्राथमिक स्तराच्या, त्यासाठी पेपर वन एक्झाम दिली जाते. आणि पेपर टू कोण देतं, जे माध्यमिक स्तरावरती एक्झाम देणार आहे, माध्यमिक स्तरांचे जे शिक्षक होण्यासाठी देणार आहे ते पेपर टू देतात. त्या पेपर वन आणि दोन दोन्हीची तयारी आम्ही आमच्या अकॅडमीमध्ये करून घेत आहोत. पहा आणि तुमच्यासाठी ऑफर पण आहे, खास खबर आहे तुमच्यासाठी. पहा एक मंथसाठी फक्त आम्ही एक हजार रुपयेच घेणार आहोत. ठीक आहे, सो पहा तुमच्यासाठी ही खूप मोठी ऑफर पण आहे. एका महिन्याचे फक्त आम्ही एक हजार घेत आहोत. ठीक आहे, तुमच्यासाठी ऑनलाईन लाईव्ह बॅच असणार आहे. ज्यांना ऑफलाईन मध्ये कोणाला कोणाला येऊ शकतात, कोणी येऊ शकत नाही, त्यासाठी पहा ऑनलाईन बॅचेस असणार आहेत, लाईव्ह रेकॉर्डेड असणार आहेत. पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला यश प्राप्त भेटेल. बेसिक पासून सर्व गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातील. तसेच पहा ज्यांना बॅच लावणं शक्य नाही त्यांच्यासाठी पहा टेस्ट सिरीज देखील आमच्याकडे ऑनलाईन अवेलेबल आहे. तुमच्या सर्व विषयांच्या टेस्ट सिरीज आहेत, सर्व स्पर्धा परीक्षांच्या, तसेच शिक्षक पात्रता परीक्षेसाठी देखील टेस्ट सिरीज आमच्या इकडे अवेलेबल आहे. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much.